नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित सर्व देशबांधवांनो, आज आपण सर्वजण अत्यंत गौरवाच्या आणि अभिमानाच्या दिवशी एकत्र जमलो आहोत. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या स्वातंत्र्य दिनाचा पवित्र दिवस. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी आपला भारत देश अनेक वर्षाच्या गुलामगिरीनंतर स्वतःचा स्वतंत्र श्वास घेण्यास मोकळा झाला. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, तर लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानातून मिळाले आहे. महात्मा गांधींचे अहिंसेचे शस्त्र, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे शौर्य, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचे बलिदान आणि राणी लक्ष्मीबाईंचा पराक्रम यांच्यासारख्या असंख्य वीर वीरांगनांनी आपल्यासाठी लढा दिला. रक्त सांडून ज्यांनी दिला देशाला मान, त्यांच्या त्यागाने झाला भारत महान, त्यांच्या त्यागाने झाला भारत महान. आजचा दिवस केवळ झेंडा फडकवण्याचा नव्हे, तर त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याचा आहे आणि त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण नक्कीच काहीतरी चांगलं करण्याचा संकल्प करायचा आहे. देशासाठी शिक्षण घेऊ, चांगले नागरिक बनू आणि भारत मातेला विकसित देश बनवू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.